शिस्तबद्ध मैदान संपल झाला श्री सिद्धनाथ जोगेश्वर यात्रेनिमित्त मौजे निमसोड तलवा जिल्हा जिल्हा आणि या मैदानासाठी वेळात वेळ करून या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व गाडी मालक चालक आणि समस्त चाहत्यांच या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ निमसोडकर वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद आपण उपस्थित झाला आणि मैदानाची वाढवली त्याबद्दल या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय या ठिकाणी आतापर्यंत यात्रा कमिटी आपण पाहिल्या परंतु ही यात्रा कमिटी आणि यात्रा कमिटीचा आदर्श घ्यावा असा आदर्श या ठिकाणी ही गाव आहे या ठिकाणी सात नंबर साठी या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षी देऊन या ठिकाणी सातवा गाडीचा सन्मान केला जाणार आहे चंदर फॅन्स क्लब माळवाडी सातारा यांच्या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षी देऊन त्यांचा ठिकाणी सन्मान केला जाणार आहे सुंदर अशी गाडी पाहली चंदर फॅन्स क्लब आणि रायफल फॅन्स क्लब माळवाडी साताराकरांची त्यामध्ये नाना कापसे चंद्र फॅन्स क्लब माळवाडी सातारा यांचा चंदर पाल आणि त्याच्यासोबत गणेश फौजी दादा फौजी आणि ऋषिकेश फौजी रायफल फॅन्स क्लब वाकेश्वर यांची रायफल पळाली की आजच्या या सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या सिद्धनाथ केसरी किताबाचे उत्तेजनाथ क्रमांकाचे मानकरी केले ड्राईवर खटावकरांनी सुंदर असा शिस्तबद्ध मैदान श्री सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या नेमचोटकरांच्या मैदानातला सहा नंबरचा मानकरी ठरला सहाव्या क्रमांकाचा मान पटकला तास क्रमांक तीन व धावली गाडी अरळी बाळासाहेब शिंदे पुसेगाव या गाडीचा सहावा क्रमांका सुंदर <S sexually> अशी गाडी पळाली आरोई बाळासाहेब शिंदे पुसेगाव आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव यांचा शंभू पळाला आणि त्याच्यासोबत नाना घाटवर बदलापूर आणि सोमनाथ जाधव नवनाथ जाधव विसापूरकरांचा जपान पळाला जपान आणि शंभू आजच्या या सिद्धनाथ केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी केले लखंडावर गोदावलेवाडी कराने सिद्धनाथ व जोगेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला पाचव्या क्रमांकाचे मानकर ढरले तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी साम्राज्ञी सोमनाथ सेट सांगवे निमसोड कॅप्टन फ्रान्स क्लब निमसोड या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली सम्राज्ञी सोमनाथ सेट सांगवे निमसोड आणि कॅप्टन फ्रान्स क्लब निमसोड यांचा कॅप्टन पाहला आणि त्याच्यासोबत जयवंत काळे उर्फ छोटू जुळेवाडी यांचा राजा पाळला राजा आणि कॅप्टन या सिद्धनाथ केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी शिस्तबद्ध संपन्न झालं त्या मैदानातील चार नंबरचा मान पटकवला चार नंबर चे मानकर धरले तास क्रमांक चार वर धावलेली गाडी अक्षरा प्रकाश कुंभार प्रथमेश हॉटेल बिअर बाग पळस या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली कुमारी अक्षरा प्रकाश कुंभार हॉटेल बार मंडळ यांचा लक्ष्या पावला आणि संतोष दाना कापसे मालवाडी यांचा चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नखऱ्या पावला सुंदर अशी लक्ष आणि नखऱ्याची गाडी आजच्या या सिद्धराज जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या सिद्धनाथ केसरी निमसडकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी केले पप्पू ड्रायव्हर आवारवाडी करारी श्री सिद्धनाथ केसरी सन दोन हजार चोवीस नेमसोडकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी ढरला तुती का चा पटकलो ताज क्रमां का की मोर्दरी। या क्रमांकाचा बक्षीस पटकल तास या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली आई काळ प्रसन्न सरपंच रोहिदास बापू चोरगे सोपान भाऊ चोरगे आणि घनश्याम दादा जगदाई वलखड यांचा तीनशे एक हरण्या पाला आणि त्याच्यासोबत एमजे ज्वेलर्स मैसूर बाळासाहेब माने आणि बाबूशेठ माने घरणिकीकरांचा राजा राजा आणि हरण्याची सुंदर अशी गाडी आजच्या या सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या सिद्धनाथ केसरी निमसोडकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी केली नितीन राय आवारवाडी करानी निमसोडकरांचे एक नामवंत मैदान श्री सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक वर धावलेली गाडी अंकुरण रणजित सर निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बुध या गाडीचा द्वितीय सुंदर गाडी कुमारी सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुध यांच्या नावावरती नशीब वाजमावलं ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर आणि दत्तू पाटील झरे यांचा पाखऱ्या पाळाला आणि त्याच्यासोबत मा तुळजा भावानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा विठ्ठल चव्हाण फौजी अनिल कदम वियापूर आसी मुलानी वडगाव आणि सोमा डायव्हर तरडा यांचा विदर्भ एक्सप्रेस विक्रमी खरेदी पाखऱ्या आजच्या या मैदानातील सिद्धनाथ आणि जोगेश्वरी यात्रेन आयोजित केलेल्या निमसडकरांच्या भव्य आणि दिव्य मैदानातील द्वतीय क्रमांकाचे मानकरी केले विठ्ठलनाना बुधकरांनी आणि आज संपन्न झालेलं एक सुंदर आणि असं वेगळं मैदान निमित्त होत श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी यात्रेच एक पार दर्शक मैदान या ठिकाणी चोवीस चा मान करी। एक नंबरचा मानकरी एक नंबरचा मान पटकला दोन वर धावली गाडी सतीश शेठ चव्हाण निमसोड हैदराबाद जे के ग्रुप बँगलोर एकाहत्तर एकाहत्तर या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळली सतीश शेठ चव्हाण निमसोड जे केलोर हैदराबाद यांच्या नावावरती नशी वाजवलं आणि गाडी फायनल साठी सिद्धनाथ केसरी किताबाची प्रथम क्रमांकाची रोख रुपये एक लाख ची मानखरी झाली श्रीनाथ साहेब धुमा मोहिल अर्णव साळुंके संतोष साळुंके आणि कालचा बड्डे बॉय स्वामी साई सचिन शेठ घरात कराव यांचा नवमिंद केसरी बकासूर पावला आणि त्याच्या सोबत आई दरजाई प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नाना प्रधान घोट यांचा या ठिकाणी छोटा सर्जा पाहला बकासूर आणि छोटा सर्जा आजच्या या श्री सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेला श्री सिद्धनाथ केसरी सण दोन हजार चोवीस या प्रथम क्रमांकाचे मानकरी केले ड्रायव्हर किल्ले के मच्छिंद्र गडकरांनी विजेत्या सर्व गाडी मालकांचा चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ नेमचोडकर यांच्या वतीने या ठिकाणी मनापूर्वक धन्यवाद